C E T उघडी तुमच्या भविष्याची दालनं.
हम्म मग काय ठरलं तुमचं? बी फार्मसी, नर्सिंग, आर्किटेक्चर की हॉर्टिकल्चर?
मी मेडिकलची C E T देणार आहे.
आणि मी इंजिनिअरिंगची C E T देणार आहे.
Ma'am bill.
In fact त्याचसाठी आता एक ऑनलाईन फॉर्म भरतोय.
Ma'am.
Yes.
C E टीमध्ये फक्त एवढेच पर्याय असतात का?
खूप सारे ऑप्शन्स आहेत. B Ed, B P Ed, law, agriculture आणि फाईन आर्ट्स.
म्हणजे असे कोर्स प्रत्येक शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत? आम्हाला तर माहीतच नव्हतं.
Maha C E T dot O R G C E टीची ऑफिशियल वेबसाईट आहे.
मी आजच सीईटीच्या वेबसाईटवर जाऊन सगळे ऑप्शन्स बघतो.
C E T उघडी तुमच्या भविष्याची दालनं. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई.